सध्या पाकिस्तानात असलेले पेशावर हे महाराष्ट्रापासून जवळपास दोन हजार किलोमीटर अंतरावर आहे. बाजीराव पेशवे यांची मजल उत्तर भारतापर्यंत पोचली होती, परंतु बाजीराव पेशवे हे पेशावरपर्यंत गेले नव्हते. नंतरच्या काळात रघुनाथराव पेशवे अटकेच्या किल्ल्यादरम्यान पेशावरपर्यंत गेले. पेशावर हे तसे रेशीम मार्ग असणारे खैबीर खिंडीच्या मुखाशी वसलेले गाव. ते इतिहासातले एक व्यापारी केंद्र म्हणून देखील ओळखले जात होते. तसे वायव्येकडून भारतात यायचं झाले तर याआधी याच गावातून येण्याचा मार्ग होता. म्हणूनच असे म्हटले जाते, येथे पूर्वी सगळ्या वंशाचे लोक राहायचे. अफगाणिस्तान, काश्मीर, पंजाब प्रदेशांना हे गाव मध्यवर्ती ठिकाणी आहे. भारताला पूर्ण वेढा घालणाऱ्या ग्रँड ट्रंक रोडची सुरुवात इथूनच होते. तसं वैदिक काळात या गावाला पुष्कलावती जनपद म्हणून ओळखले जाई. महाभारताच्या काळात पख्तूनवाला प्रदेशात हे पेशावर होते. अफगाणिस्तान सहित या सगळ्या भागाला गांधार देश असं म्हटलं जायचं. कौरवांच्या आई गांधारीचा जन्म याच राज्यात झाला. तेव्हा या राज्याची राजधानी होती पुरुषपूर, म्हणजेच आत्ताचे पेशावर. पारसी राजापासून ते अलेक्झांडरपर्यंत या गावावर अनेक राज्यांनी राज्य केले. पण या गावातील लोक हे मुख्यतः हिंदू व बौद्ध होते. येथे पहिल्या शतकातला प्रसिद्ध अशा कनिष्क राजाने राज्य केले. तेव्हा तो काळ सुवर्ण काळ होता. त्यांच्या काळात बौद्ध स्तूप उभारले गेले. ते जगातले सर्वात उंच इमारत म्हणून प्रसिद्ध होते. तसेच साधारणतः नवव्या शतकापर्यंत इथली परिस्थिती अशीच होती. नंतर जयपाल नावाच्या राजाने या प्रदेशावर राज्य केले. त्यांच्या काळात अफगाणिस्तानातून मोहम्मद गझनीची या गावावर नजर पडली. त्याने जयपालचा पराभव केला व त्याच गावातून त्यांच्या लुटारू टोळीने भारतावर हल्ला केला. तसं या लुटीत तो आग्र्यापर्यंत पोहोचला व लूट करून अफगाणला परत गेला. तेव्हापासूनच खरं तर लुटालुटीला सुरुवात झाली. मध्यपूर्व देशातल्या वाळवंटातून अनेक लुटारू लोकांच्या टोळ्या गावात उतरू लागल्या. ही लुटालूट रोजचीच होऊ लागली. तसा लुटालुटीची ही प्रथा मुघलांच्या आगमनापर्यंत चालली. मुघल बादशाह बाबर हा देखील लुटारूच होता. मात्र त्याने भारतातच आपले बस्तान बांधले. त्याने आपल्यासारखे इतर लुटारू भारतात येऊ नये म्हणून वायव्य सरहद सांभाळली. तेव्हा बाबरने या गावचे नाव बेगराम ठेवले व तेथील किल्ला मजबूत केला. या शहरावर त्याची शेवटपर्यंत पकड होती. पुढे हे शहर हुमायून नंतर शेरशाह सुरीच्या हातात गेले. त्यावेळी त्याने ग्रँड ट्रंक रोडची निर्मिती केली. मात्र त्याच दरम्यान अकबराने हे गाव आणि भारताचे सम्राटपद ताब्यात घेतले, त्याचं संरक्षण केले. नंतर अकबरानेच बेगरम हे नाव बदलून पेशावर ठेवले. तसं पेशावर म्हणजे सरहद्दीचं गाव. औरंगजेबानंतर भारतातील मुघल सत्ता मोडकळीस गेली. त्याची पेशावरवरील पकड ढिली झाली. याचा फायदा अफगाणचा राजा अहमद शाह अब्दाली म्हणजेच दुर्राणीने घेतला.
अब्दालीने सर्वात प्रथम पेशावरमधूनच मुघलांना पळवून लावले. हळूहळू आपले राज्य लाहोरपर्यंत वाढवले व दिल्लीसुद्धा जिंकली. पण दिल्लीचे राज्य मुघलांच्या ताब्यात देऊन नंतर त्याने पेशावर आपल्या मुलाच्या तैमूरच्या ताब्यात दिले. अहमदशाह अब्दाली जेव्हा लुटीच्या हेतूने भारतात आला त्यावेळी त्याने उत्तर भारतात थैमान घातले. त्याला आळा बसवण्यासाठी मुघल बादशहांनी मराठ्यांना मदतीला बोलवले. त्यावेळी नानासाहेब पेशवे हे पेशवे पदावर होते. तेव्हा त्यांनी आपल्या पराक्रमी भावाला म्हणजेच रघुनाथराव पेशव्यांना प्रचंड सं सैन्य घेऊन उत्तरेतील मोहिमेवर पाठवले. त्याचबरोबर मल्हारराव होळकर, मस्तानीचे सुपुत्र समशेर बहादूर आणि शिंदे असे अनुभवी व मातब्बर सरदार देखील होते. आपल्या तुफानी वेगासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मराठा घोडदळाने सर्वात आधी लाहोर व पंजाब जिंकून घेतले. मग सुलतान डेरा, गाझी, काश्मीर आणि शेवटी अटक अशी मजल मारली. अब्दालीच्या सैन्याला पार पेशावरपर्यंत दाबले. तसे आठ मे अठराशे सत्तावन्नमध्ये रघुनाथरावांनी तुकोजी होळकर यांना पेशावरवरील कामगिरीसाठी पाठवले. अब्दालीच्या मुलाला तैमूरशाह दुराणीला हरवून मराठ्यांनी पेशावर जिंकले व त्याला अफगाणला पळवून लावले. अशा प्रकारे भारताचे शेवटचे टोक मराठ्यांच्या ताब्यात आले होते. परंतु रघुनाथराव पेशव्यांनी या जिंकलेल्या प्रदेशाची व्यवस्था नीट लावली नाही. त्यांना पुण्याला जायची घाई होती, म्हणूनच मल्हारराव होळकरांना तेथील व्यवस्था पाहण्याची जबाबदारी दिली. परंतु त्यांनाही तेथे काही रस नव्हता. त्यांचेही तेथे दुर्लक्ष झाले. शेवटी दत्ताजी शिंदे यांना पंजाबचा सुभेदार करून ते परत दक्षिणेत गेले. तर ते सुद्धा जास्त काळ तेथे टिकले नाहीत. त्यांनी सबाजी शिंदे यांना पेशावरच्या किल्ल्याची जबाबदारी दिली. पुन्हा जेव्हा अब्दाली भारतात आला तेव्हा जिंकलेला पेशावर पंच व पंजाब प्रांत मराठ्यांना थोपवून धरता आला नाही आणि पुढे पानिपतचा रणसंग्राम आपणा सर्वांनाच माहीत आहे. याचाच अर्थ पेशावरवर मराठ्यांचे राज्य होते. तेथील किल्ल्यावर जरी भगवा फडकला असला तरी पण त्या गावचे नाव पेशव्यांच्या नावावरून ठेवले गेले नाही हे तितकेच खरे. धन्यवाद.